नमस्ते बालमित्रांनो, आज आपण गणित विषयातील घनाकृती ठोकळा हा घटक अभ्यासणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्याच विद्यालयाची छोटी बालमैत्रीण, तिसरीची छोटी बालमैत्रीण आरोही सहभागी होत आहे.
नमस्ते.
Very good. आता बघ आरोही, या ठिकाणी एक ठोकळा घेतलेला मी आणि हा घन ठोकळा आहे. या ठोकळ्यावरून मी तुला पृष्ठे, कडा आणि शिरोबिंदू सांगणार आहे. सर्वात प्रथम पाहूया या ठोकळ्याच्या ह्या ज्या काही सपाट बाजू आहेत किंवा सपाट भाग आपल्याला दिसतो याला पृष्ठे म्हणतात. काय म्हणतात? पृष्ठे म्हणतात.
पृष्ठे.
मग हे पृष्ठे किती आहेत मोज बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
Very good. एकूण किती पृष्ठे आहेत? सहा पृष्ठे आहेत.
सहा.
आता यानंतर आपल्याला कडा पाहिजे आहेत. या ठिकाणी बघ, कोपऱ्यावरच्या ह्या रेषा दिसतात का तुला? हम्म, यांना काय म्हणतात?
हो.
कडा म्हणतात. मग आता ह्या कडा किती आहेत बघ बरं, मोज बरं, मोज तू. हम्म, व्हेरी गुड.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
वरती घे. हां, सात. Very good. किती कडा आल्या? बारा. बारा कडा आहेत. म्हणजेच घनाला किती कडा? बारा.
बारा.
आता यानंतर बघ, या ठिकाणी हे बिंदू आहेत. काय आहेत? शिरोबिंदू आहेत. घनाचे हे शिरोबिंदू आहेत. मग किती शिरोबिंदू आहेत? एक, दोन, मोज पुढे,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
चार. हां, म्हणजे घनाला किती शिरोबिंदू आहेत?
आठ.
आठ शिरोबिंदू आहेत. म्हणजेच या घनाला सहा पृष्ठे, त्यानंतर बारा कडा आणि आठ किती काय आहेत? आठ काय आहेत? शिरोबिंदू.
शिरो शिरोबिंदू.
काय आहेत? आठ शिरोबिंदू आहेत. अशा प्रकारे आपण घन ठोकळा जो आहे तो समजून घेतलेला आहे. आता तू बाहेर खेळताना म्हणा, इतर बा शाळेमध्ये किंवा शाळेबाहेर ज्या ज्या ठिकाणी तुला घनाचे आकृती असणारे काही दिसतात का वस्तू? कोणत्या वस्तू दिसतात सांग बरं.
आपण जेव्हा लुडो खेळतो त्यावेळेस हा डायस असतो, तेव्हा मला घन दिसतो.
हां, व्हेरी गुड.
व जेव्हा आपण क्यूब सॉल्व्ह करत असतो त्यावेळेस हा हा सुद्धा घनच असतो.
घन, Very good, very nice. पहा, आरोहीला आज घन ठोकळा आणि घनाची पृष्ठे, कडा आणि शिरोबिंदू छान प्रकारे समजलेत. धन्यवाद.